नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर 2-3 दिवस ब्लॉग आला नाही आणि आज ब्लॉगला सुरुवात केली. तर आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे, जेणेकरून आज आहे बड्डे आणि मुलींनी आणला केक. तर तो काय बड्डे साजरा करत नाही, मुली म्हटलं नाही, स्वतःहून करत नाही, तर आम्ही केक आणतो. तर भावाची मुलगी आणि माझी मुलगी दोघींनी केक आणला आहे. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि चला आता आवरून घेतो आणि नंतर तुमच्याबरोबर शेअर करतो. चला ते इथं आवरून घेतलं आणि इथं आलो तर इथं केक वगैरे आणलेले होते, तर बघू शकताय. तर छानपैकी ते केक वगैरे आणले मुलांनी आणि भरपूर असा उशीर झाला होता, 10:30 वाजले होते. तर आम्ही सुद्धा बाहेर गेलेलो होतो आणि मग आवरून घेऊन आणि साधं सिंपल घरातल्या घरात बड्डे करायचं ठरलं. तर बघू शकता मुलींनी आणला होता केक, तर त्यांना काय अजिबात माहीत नव्हतं. तर बघू शकता या पद्धतीने बड्डे साजरा करायचं मुलींचं सगळं नियोजन ठरलेलं होतं. तर इथं एक एक जणी छानपैकी ओवाळून घेतलं, मुलींनी केक वगैरे इथं काढून ठेवले, फोटो वगैरे काढले छानपैकी. आणि उशीर झाला असला तरी पण बड्डे वगैरे असला का फोटो शूट करायला सगळ्यांनाच आवडतं, तर सगळ्यांनी फोटो वगैरे काढले मस्तपैकी. बराच वेळ गेला, तर आम्हाला 10 ते 10:30 वाजले केक कापायला. तर बघू शकताय. तर स्वतःहून त्याचा बड्डे करत नाही, त्याच्यामुळं मग त्याच्या मुलीने आणि माझ्या मुलीने ठरवलं का मग करत नाही मामा, मग आपण आणू आणि अचानक मामाला सांगू का आणला म्हणून केक. तर अशा पद्धतीने त्याचा बड्डे आम्ही साजरा केला आणि बघू शकताय. तर बघू शकता मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तर ही मोठी त्याची मुलगी, तिने आणि माझ्या मुलीनेच प्लॅन केला होता आणि छानपैकी केकसुद्धा त्यांनी आणले. आणि बघू शकता इथं ही बारकी बसली, ती पण मांडीवर बसली. तर काहींना असं वाटते का तिचाच बड्डे म्हणून, तर ती तिला पण ओवळ असं सांगते. तर मस्तपैकी तीसुद्धा बसली, ओवळून सुद्धा घेते.
तर सगळ्यांकडून एकसारखं ओवाळून घेते ते, त्यांना तसं केलं तसंच मला बी करा ओवाळा म्हणते. तर बघू शकता. ते ही एक त्याच्यावाली मुलगी, तर तीन मुली आहे त्याला. तर बघू शकता तिची मोठी ही नंबरची आणि तीन नंबर त्या छोटीने सुद्धा उठून म्हणली, दोघींनी ओवाळले, मलासुद्धा ओवाळायचं. तर बघू शकता छानपैकी जे जे आम्ही लावलं किंवा कसं ओवाळलं त्या पद्धतीने तिने डोक्यात ठेवलं. बघू शकता छानपैकी असं ओवाळून आणि मस्त साखर वगैरे फिरवून असं त्या टिक्का वगैरे लावून, तांदूळ लावून, साखर तोंडात देऊन छानपैकी तिने आता ओवाळून घेतलं. बघू शकता जसं आम्ही ओवाळलं त्याच पद्धतीने तिने लक्षात ठेवलं आणि तसंच तिला खूप आनंद होत होता, तिला येत होतं ओवाळता असं आनंद. तर बघू शकता मस्त छानपैकी ताटबीट फिरवलं आणि छान असं ओवाळून घेतलं. तर चला ओवाळून तर झालं, तर चला केक कापून घेऊ आपण. खूप काही गोंधळ होता त्याच्यामुळे बाकीचा आवाज मी सगळा मोठ करून टाकला. आणि बघू शकता छानपैकी इथं दोन केक आणले होते, तर दोन्ही केक मस्त कापून घेतले. तर बघू शकता. तर केक कापताना थोडंसं जे आपण मेणबत्ती म्हणा ते लावतो, तर ती थोडीशी घाबरली होती. तर बघू शकता सुरुवातीला. मस्त सगळ्यांनी केक भरवला आणि छानपैकी ओवाळून केक कट केला मस्त. तर सगळे आता एक एक जण आता केक भरवतोय, ते ती काही जास्त गोड खात नाही, त्याच्यामुळं तिचं साईडला चाललंय. तर बघू शकता. तर एक एक जणाला सगळ्यांना केक भरवला. तर हे छोटे तर रुसवे फुगे, तर बघू शकता तो रुसला होता, त्याच्यामुळे केक खात नव्हता.
आरती काय करती? राम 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 राम.
तर मस्त असं मसाले भात, शेवयाचा उपमा, रवा आणि साधं सिंपल.
ते डेंजरच उडालं भाऊ.
आणि अचानक ठरलं यांनी आणलं होतं तर वडापाव वगैरे आणले आणि केक, असं साधं सिंपल जेवण होतं.
शुभमला दे.
तर बाकीच्यांना माहीत नव्हतं, मुलींना अचानक केक आणून मग कापायचं ठरलं.
अरे वा वा, अगं धर ना तुला ना.
अचानक आम्ही वडापाव आणले आणि मसाले भात वगैरे केलेला होता, तर ते सगळे एकत्र जेवले.
इकडे बघ. हो. ए.
तर बघू शकता मुलींनी त्याला गिफ्टसुद्धा दिलं आणि छानपैकी इथं आता जेवणं चालले.
मामा उघडून बघा. मामा इकडे बघा.
तर जेवणंसुद्धा काय साधं सिंपल होतं, मसाले भात, शेवयाचा उपमा.
गोकू, शुभम इकडे बघ. गोकू इकडे बघ.
तर अशा पद्धतीने केला बड्डे साजरा.
पप्पा आला.